मित्रांनो, कन्हैयाज ब्लॉगमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण बनवणार आहे डाळ भात आणि वांग्याची कापाची रेसिपी. तर मी तुम्हाला स्वतः दाखवणार आहे डाळ आणि भात आणि वांग्याची कापाची रेसिपी. तर चला तर मग बघूया आपण. तरी आपण रेसिपीला सुरुवात करत आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. घेतलं आहे
आपल्याला जे मार्केटमध्ये खड्या मसाल्याचं पॅकेट भेटतं ना, त्या पॅकेटमधलेच मसाले घेतलेले आहेत थोडेसे.
खडे मसाले घेतलेत सर्व.
आणि त्याच्यानंतर यामध्ये आपण तुकडा बासमती घेतलेला आहे.
हा राईस घेतला आहे.
आणि आपण आहे ना हा राईस आहे ना तुपामध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी मी हे तूप घेतलेलं आहे.
रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपीला चालू करतोय.
तर आता आपण आहे ना तूप टाकून घेतलेलं आहे. तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅस आहे ना थोडासा स्लोच ठेवायचा. तर आता आपण आहे ना ह्या तुपामध्ये हे मसाले टाकून घेऊया.
तूप गरम झाले बघा, गरम होऊन द्या. आपण मसाले टाकून घेतो. थोडा कमी करतोय कारण की जळू नये म्हणून.
खडे मसाल्यांमध्ये तुम्हाला जे मसाले आवडतील ना ते सगळे मसाले घ्या. असं नाही आहे की हाच घ्या तोच घ्या, सगळे जे तुम्हाला आवडतील ते घ्या. साध्या आणि सोप्या पद्धतीनेच बनवणार आहे आपण. तर आता आपण आहे ना मसाले तुपामध्ये चांगले फ्राय करून घेऊया. मसाले तुपामध्ये चांगले फ्राय करून झालेले आहेत. तर आता आपण आहे ना त्याच्यामध्ये राईस टाकून घेऊया. राईस आहे ना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये राईस
तर आपण राईस टाकून घेतलेला आहे मंडळी. थोडंसं त्याला आहे ना आपण फ्राय करून घेऊ.
गॅस थोडासा फास्ट करायचा, जेणेकरून जे पाणी आहे ना ते पाणी सुकून जाईल आणि ह्या तुपामध्ये राईस आहे ना चांगला परतला जाईल. तर बघू शकता तुम्ही चांगला राईस आपण परतून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आहे ना चवीनुसार मीठ टाकून घेऊया थोडंसं. आजची रेसिपी माझे मिस्टर करणार आहे, कारण ते बोलले आहेत की आज सुट्टी आहे तर आज जेवण मी बनवतो. तर मी बोलली चांगलीच गोष्ट आहे, बनवा तुम्ही. तर हे आपण आहे ना चांगलं फ्राय करून घेऊया परत एकदा. तर आपला तांदूळ आहे ना चांगला परतून झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण आहे ना पाणी टाकून घेऊया. पाणी तुम्हाला जर गरम करून टाकायचं असेल तरी तुम्ही तसं टाकू शकता. आता मी थंडच पाणी घेतलेलं आहे, तर त्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया.
तर आम्ही डाळ बनवतोय, त्याच्यासाठी कांदा कटिंग करून घेतोय आम्ही.
कांदा असा उभा कटिंग करून घ्यायचा,
थोडासा उभा कटिंग करून घेते, त्यामुळे जरा टेस्ट वेगळी येईल त्याच्यामध्ये. कांद्याची चव लागेल. बारीक केला ना कांद्याचं डाळीमध्ये कांदा म्हणजे
पूर्ण विरघळला जाईल.
हे मोठे काप करून घेतोय आम्ही आपण.
आता हा थोडासा पिकलेला आहे त्यामुळे तो असं उभा कापून घ्यायचा टोमॅटो.
राईस बघा शिजतोय मस्त, मसाले राईस बोलतात त्याला. हे घरच्या घरी बनवलं आहे आज, बघूया. मी पहिल्यांदाच बनवलं, फर्स्ट टाईम बनवलं आहे. आणि मला एवढं जेवण नाही बनवता येत, पण तरी पण ट्राय केलं आहे मी. तर तुम्ही पण घरी बनवू शकता, ट्राय करू शकता असं युनिक रेसिपी. मजा येते खूप. थोडंसं युनिक, थोडं कामामधून थोडा वेळ भेटला तर आपण थोडं जेवण शिकू शकतो, बनवू शकतो. तर वाईफने टोमॅटो आहे ना मस्त कटिंग करून घेतले उभे.
हे असे उभे कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये एकच हिरवी मिरची घेतलेली आहे.
एक मिरची, एक हिरवी मिरची.
तर हिरवी मिरची सुद्धा ना अशी बारीक चिरून घ्यायची, जास्त पण बारीक नाही करायची. आणि ही थोडीशी तिखटवाली आहे त्याच्यामुळे मी एकच घेतलेली आहे. जर पोपटी मिरच्या घेतल्यात तर तुम्ही 2 ते 3 घ्या.
तर आम्ही आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना आम्ही दोघांसाठी डाळ बनवतोय.
डाळ शिजवताना आपण त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची घेणार आहे.
शिजवणार त्याच्यामध्ये टाकायचं.
आणि ह्याच्यामध्ये आपण आहे ना तुरीची डाळ आणि मूग डाळ घेणार.
तर मी आहे ना हे डाळ शिजवताना आहे ना हे सगळे इन्ग्रेडियंट टाकणार आहे, कांदा, टोमॅटो आणि मिरची. ह्याच्यामुळे कसं एक वेगळी रेसिपी तयार होईल आणि टेस्ट खूप चांगली लागते. मी बनवलेली आधी डाळ. आणि ह्याच्यामध्ये कसं मूग डाळ घेतली आणि तूर डाळ घेतली, दोघांसाठीच क्वांटिटी आहे ही. तुम्हाला जास्त हवी असेल तर जास्त घेऊ शकता आणि बनवू शकता. तर मी रेसिपीला सुरुवात करणार आहे. पहिल्यांदा ही डाळ शिजवून घेणार आहे. ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि मिरची टाकतोय. तर आपण आहे ना ही डाळ कुकरला लावणार आहे, शिजवून घेतोय. तर आपण पाणी घेऊया कुकरमध्ये थोडंसं, बस एवढंच पाणी घेऊया, थोडंसं जास्त घेतो.
किती शिट्ट्या करायच्या?
3 शिट्ट्या, 3 किंवा 2, जास्त नाही.
आणि तुरीची डाळ असल्यामुळे थोड्याशा शिट्ट्या जास्त कराव्या लागतील, 3 ते 4 शिट्ट्या कराव्या लागतील. तर आता आपण आहे ना कुकरला झाकण लावून घेऊया. तर आता आपण आहे ना वांग्याची कापं करून घेऊया. तर मी अशी 2 वांगी घेतलेली आहेत आणि वांगी आहेत ना गोल चिरून घ्यायची. तर ही वांग्याची कापं आहेत ना हे सुद्धा रेसिपी आहेत ना माझे मिस्टरच दाखवणार आहे, पण त्यांना चॉपिंग करायला नीट जमत नाही, त्यामुळे ते मला बोलले की तू मला गोल कापं करून दे. तर आता आपण आहे ना ही देठं अशी काढून टाकलेली आहे, ही देठं नाही घ्यायची. तर आता अशी गोल कापं करून घेऊया, जास्त पण पातळ करायची नाही, नाहीतर मग ती करपली जातील.
तर रोज रोज जेवणामध्ये काय भाजी बनवायची हा सुद्धा विचार येतो. तर विचार केला आज एकदम साध्या पद्धतीने जेवण बनवूया.
येस,
तर म्हणून ही अशी वांग्याची कापं आहेत ना, मी अशी गोल करून घेतलेली आहेत. आणि ही कापं आहेत ना लगेच आपण पाण्यामध्ये टाकून घेऊया, जेणेकरून वांगी लगेच काळी पडणार नाहीत. तर अशा प्रकारे आपण आहे ना दोन्ही वांग्यांची कापं आहेत ना गोल चिरून घेऊया छान.
ही कापा आहे ना आपण मीठ मसाला लावून आहे ना फ्राय करणार आहोत. एकदम फ्राय कुरकुरीत करणार आहोत आणि ते डाळ भातावरती बरोबर खायला एकदम चवदार लागतात. तुम्ही पण एक रेसिपी करून बघा घरामध्ये.
अशीच आपण बटाट्याची सुद्धा कापं करू शकतो, ती सुद्धा खायला छान लागतात. तर अशा प्रकारे आपण आहे ना दोन्ही वांग्याची कापं आहेत ना चांगली गोल कट करून घेऊया.
जे काय मसाले असतील ना ते आम्ही रेसिपीच्या दरम्यान सांगू तुम्हाला सर्व. तर मंडळी बघू शकता आपली कापं करून झालेली आहेत. जवळजवळ 2 वांग्याचे ना 12 ते 14 कापं झालेली आहेत, त्यामुळे दोघांसाठी इनफ आहे खाण्यासाठी. त्यामुळे ही रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत बघा. कन्हैयाज ब्लॉग चॅनेलला सबस्क्राईब करा, खूप भरभरून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जे काय रेसिपी आवडल्यास कमेंट करा. तर मंडळी वांग्याची कापं फ्राय करण्यासाठी आपण मसाला घेतलेला आहे, तर तो मी दाखवतो तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये घाटी मसाला घेतलेला आहे घरगुती, हा चिकन मसाला आहे, चिकन गरम मसाला आहे, हे हिंग आहे, हा मीठ आहे आणि हे आलं लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे आणि हे हळद घेतलेली आहे आणि हा बारीक रवा घेतला आहे. हे सर्व मिश्रण एकत्र करून या कापांना लावून आपण त्यांना फ्राय करणार आहोत. तर त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग रेसिपी पूर्ण संपूर्ण बघा. मित्रांनो आपण आहे ना वांग्याच्या कापाची रेसिपी सुरू करतोय. तर हे जो मसाला आहे ना आपण एकत्र करून घेऊया. हा पूर्ण मसाला, ह्या सर्व पेस्ट आहे ना हे एकत्र करून घेतो पहिले. तर आपण हा मसाला आहे ना एकत्र करून घेतलेला आहे मित्रांनो. आणि हे वांग्याचं काप आहे आणि तवा पण तव्यावर पण गरम झाला आहे तवा, त्याच्यावरती आपण तेल टाकून घेतलेलं आहे.
तव्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे, तवा आता गरम झालेला आहे.
तर मी आहे ना एक एक सुरू करतो रेसिपीला. पूर्ण असं दोन्ही बाजूने लावून घेऊया आपण, पूर्ण असं लावून घेऊया आपण मसाला.
तर असं आपण आहे ना दोन्ही बाजूनी चांगलं लावून घेऊया.
आणि ह्याच्यामध्ये डीप करायचं, दोन्ही साईडून डीप केलं एक.
तर अशा प्रकारे आपण आहे ना सगळी वांगी लावून आपण वांग्यांना मसाला लावून आपण एक हे करून घेऊया, फ्राय करून घेऊया तेलामध्ये.
मंडळींनो, एका बाजूला आहे ना आपण वांगी फ्राय करायला ठेवलेली आहेत. बघा, ही सगळी वांगी फ्राय केलेत. हे आता मी पलटणार आहे त्यांना, डबल डबल फ्राय करणार आहे, दुसऱ्या बाजूने पण फ्राय करणार आहे.
गॅस थोडासा स्लोच ठेवायचा, जेणेकरून म्हणजे गॅस आहे ना म्हणजे ती वांगी आहेत ना खालून करपली जाणार नाही.
नंतर स्लोमध्ये एकदम
एकदम स्लो गॅसमध्ये ही वांगी फ्राय करून घ्यायची.
क्रिस्पी आणि शिजतील.
तर एका बाजूला आहे ना आपली डाळसुद्धा चांगली शिजलेली आहे, तर डाळीला आपण फोडणी टाकून.
तर मित्रांनो, आता आपण डाळ आहे ना शिजवून घेतले. बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण शिजवून घेतले. आणि आता डाळी फोडणीसाठी आहे ना मी कोथिंबीर घेतली थोडी, कोरिएंडर, परत कढीपत्ता आणि मोहरी आणि आलं लसूण पेस्ट घेतली आहे थोडी. ह्याच्यामध्ये पण धनिया आहे थोडा, हळद, हिंग, या सर्व गोष्टी घेतल्या आणि तेल तापत ठेवले. आता मी सर्व आहे ना डाळीला फोडणी देणार आहे. तर ती रेसिपी मी तुम्हाला दाखवते. छोटे पहिले आहे ना टाकून घेऊ हळद, कढीपत्ता, राई, हे सर्व मी टाकून घेतलं आहे.
तुम्हाला जर हळद आहे ना डाळ शिजवताना टाकायची असेल तरी तुम्ही डाळ शिजवताना हळद टाकू शकता. तर ही फोडणी आहे ना आपण तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतलेली आहे. तर आता फोडणी आपली चांगली फ्राय झालेली आहे आणि मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची आहे ना डाळ शिजतानाच टाकलेली, त्यामुळे आता फोडणीमध्ये टाकलेली नाही. तर आता आपण आहे ना ह्याच्यामध्ये शिजलेली डाळ टाकून घेऊया.
शिजलेली पूर्ण डाळ टाकूया आपण.
तर बघू शकता डाळ आपली तयार झालेली आहे.
थोडीशी उकळी येऊन देऊया 5-10 मिनटं.
डाळीला चांगली उकळी येऊन द्यायची आणि डाळ आहे ना मी थोडीशी घट्टच करणार आहे, पातळ नाही ठेवणार आहे.
कोथिंबीर बघा टाकले मी.
तर गॅस थोडासा फास्ट ठेवायचा, डाळीला चांगली उकळी येऊन देऊया. तर ह्या बाजूला आपली आहेत ना वांग्याची कापंसुद्धा चांगली फ्राय होत आहेत. तर ती आपण आहे ना पलटून घेऊया, जेणेकरून खाली करपणार नाही. तेलाचा वापर मी जास्त नाही केलेला आहे, कारण ते म्हणजे खूप जास्तच तेलकट होऊन जाईल त्यामुळे. तर आता आपण आहे ना एक एक अशी वांग्याची कापं आहेत ना पलटून घेऊया.
तर मित्रांनो, मी आता 3 रेसिपी बनवले त्या तुम्हाला दाखवलेत. तर बघा, ही दाल फ्राय, परत हा राईस, हा मसाले राईस आहे याच्यामध्ये, आणि हे वांग्याचं काप. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, खूप खूप शेअर करा, खूप खूप लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.